विविध भारती केंद्र आहे. आठ वाजून बेचाळीस मिनिटं होत आहेत. आता एका ठळक बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जागतिक संगीत दिनानिमित्त आज मुंबईत महाराष्ट्र रेडिओ महोत्सव आणि आशिया रेडिओ पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विविध रेडिओ वाहिन्यांच्या रेडिओ जॉकींनी मुलाखत घेतली. रेडिओ हे देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचणारं सशक्त माध्यम असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये माझी वसुंधरा अभियान सहावा टप्पा राबवण्याचा निर्णय घेतला, अशी माहिती पर्यावरण आणि वातावरणीय बदल मंत्री पंकजा मुंडे यांनी दिली आहे. एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीत हे अभियान राबवलं जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारने गेल्या अकरा वर्षात देशाच्या सर्वांगीण विकासाची पायाभरणी केली आहे, असं प्रतिपादन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलं आहे. नागपुरात ते बोलत होते. या कालावधीत सरकारने गरीब कामगार गरीब कामगार शेतकरी यांचं जीवन समृद्ध करण्यासाठी धोरणं आखल्याचं गडकरी म्हणाले. नाट्य आणि चित्रपट अभिनेता तुषार घाडगीवार माफ करा घाडगी घाडीगावकर तुषार घाडीगावकर यांना आत्महत्या केली आहे. चला हवा येऊ द्या मालिकेत अभिनय करत असलेल्या अंकुर वाढवे यानं इंस्टाग्राम या समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये माहिती दिली. काम मिळत नसल्यानं तुषारनं हे पाऊल उचलल्याचं प्राथमिक माहितीत समोर आलं आहे. हवामान. येत्या दोन दिवसात कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी तर विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल. कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस तर अतिजोरात पावसाची शक्यता असून कोकण किनारपट्टीवर सोसाट्याचे वारे वाहतील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित केलं जाईल. नमस्कार.